धन्यवाद. आज अ, प्रचार रॅलीचा सभेचा आज अखेरचा दिवस आहे आणि शिवछत्रपतींच्या या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीत आमचे सगळे भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीयत्व सांभाळणारे सर्व कुटुंब एकत्र आ- आलेलो आहोत आणि खास करून आपले सांस्कृतिक मंत्री आशिषजी शेलार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ही रॅली खूप छान गर्दीत आणि मतदार राजांसोबत मतदार राजांसोबत खूप छान गर्दीत रॅली पार पडली. भेटीगाठीत खूप छान अनुभव आला आणि येणारा दिवस आपलाच असणार. भारतीय जनता पार्टी केंद्रात, राज्यात आणि तळ कोकणात आणि आता मालवण नगर परिषदेवर ध्वज फडकवणार आहे. आई भवानीचा आणि शिवछत्रपतींचा आशीर्वाद, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आशीर्वाद घेऊन आम्ही सत्कर्मात उतरलेलो आहोत. एक साथ तुमची नक्कीच पाहिजे. धन्यवाद.